इसवी सन 1990 म्हणजे आजपासून सुमारे 34 वर्षापूर्वीचा तो काळ आणि त्या काळातील मनाला मोहून टाकणारे, इतिहासाची साक्ष देणारे धायरी गावातील ते दृश्य.
दान पावलं बाबा, दान पावलं हे. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला, सकाळच्या पारी हरिनाम बोला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हो वासुदेव आला. नाही कुणी जाग झोपला पहारा, दुःखी जीवा तुला देवाचा सहारा. नाही कुणी जाग झोपला पहारा, दुःखी जीवा तुला देवाचा सहारा. तुझ्यासाठी देव वासुदेव झाला. वासुदेव आला हो वासुदेव आला, वासुदेव आला हा वासुदेव आला.
राम राम जय जय राम.
अव किती काम करताय या वयात, दिस माथ्यावर आलाय. जरा तुकडा भाकर खाऊन घ्या.
तू खाल्लंस का?
अव असं काय करताय, तुम्ही खाल्ल्याशिवाय मी कशी खाईन? चला उरका लवकर, मी वाढते तुम्हाला.
आप्पा, माझ्या लेकराला वाचवा, आप्पा माझ्या लेकराला वाचवा, लय उपकार होतील तुमचं. 4 दिवस झाले ते तापीनं फन फन करतय, काय झालंय काहीच कळना. माझं लेकरू बरं झालं, माझं लेकरू बरं झालं. आप्पा तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही. तुम्ही खरंच देवदूत आहात आप्पा, तुमच्या हातात देवी शक्ती आहे. आज पटलं मला, लय लय आभार तुमचं.
श्री रामाची इच्छा, बाकी काही नाही. सगळं त्याच्या मर्जीनीच होत असतं. बरं आता जा घेऊन तुझ्या पोराला आणि काळजी घे त्याची, सगळं व्यवस्थित होईल. जय श्रीराम.
हो हो, जय श्रीराम, जय श्रीराम.
काय रे विठ्ठला, एवढ्या घाईघाईने कुठे निघालास? आणि तुझ्या मुलाला बरं आहे का आता?
होय होय, आता एकदम ठणठणीत आहे तो. काल आप्पांकडे घेऊन गेलो होतो आणि त्यांनी माझ्या पोराच्या तोंडावरून एकच हात फिरवला आणि माझं पोरगं लगेच उठून बसली की हो. लय गुण आहे त्यांच्या हाताला.
बघा बघा महाराज, बघा काय चाललंय आपल्या गावात. अहो ते बंडोजी अप्पा कसे गावात नाव लौकिक मिळवतात. आपल्या गावात जिकडे पाहावे तिकडे बंडोजी अप्पा हेच नाव ऐकायला मिळत आहे. तुम्हाला तर साधू कोणी विचारतही नाही. अहो विचारायचं तर सोडा, साधू कोणी नमस्कारही घालत नाही.
मुनीमजी, तुम्ही आमचा अपमान करताय.
क्षमा असावी महाराज, मी तर फक्त सत्य मांडत होतो आणि सत्य बदलताही येत नाही.
आप्पा हे रामभक्त होते. त्यांच्या मुखात नेहमी श्रीरामाचेच नाम असायचे. त्यांच्या हाताचा स्पर्श म्हणजे जणू काही दैवी शक्तीच होती. कोणताही आजार असो, त्यांच्या हाताचा स्पर्श झाला की आजारी माणसे लगेचच बरी होत असत. साऱ्या गावात आप्पांच्या या कीर्तीची चर्चा होत होती.
अगो बायांनो, ऐकलं का? आपल्या गावातल्या त्या विठ्ठलाच्या मुलाला बंडोजी आप्पांनी नुसता तोंडावरून हात फिरवला आणि त्याचे प्राण वाचवले म्हणे.
होय होय, मी पण ऐकल्या. या चमत्काराची चर्चा साऱ्या गावात होती.
त्यांच्या हाताला लय मोठा गुण आहे म्हण. माणसं लेकरं लगेच बरी होतात म्हण. काय खरं आहे का हे?
हो, माझ्या डोळ्यानं पाहिलंय मी. आमच्या यांना ताप चढला होता, 4 दिवस झालं खाटावरच पडून होतं. पण बंडोजी आप्पांकडे घेऊन गेले अन त्यांच्या औषधानं लगेच उठून बसलं की आमचं हे.
अगं बाई, मग त्यांचं दर्शन घ्यायला जायला पाहिजे. हो हो, चला चला जाऊयात आपण.
माई, अहो माई, काय करतायत म्हणायचं?
या या, कसं काय येणं केलं?
माई, आप्पांच्या हाताला लय मोठा गुण आहे म्हण, असं ऐकलंय आम्ही.
आणि गावातल्या आजारी असणाऱ्या लोकांना आपल्या औषधानं लगेच बरं करतात म्हण, असं लय लोकांकडून ऐकले आम्ही.
म्हणून आम्ही आप्पांचं दर्शन घ्यायला आलोय.
असं वय, या या बसा, मी चहा ठेवते. कसं आहे पुरीनो, माहीत आहे का तुम्हाला? त्यांना नेहमी वाटतं गावातल्या लोकांचं भलं व्हावं, कोणी आजारी पडू नये, सगळ्यांना शिक्षण मिळावं, सगळ्यांची दुःख दूर व्हावी. ह्याच्याशिवाय काही सुचतच नाही त्यांना.
अहो माई, मग बरोबर आहे की त्यांचं. जे दुसऱ्यांसाठी जगतात तेच महात्मे होतात.
आणि आपल्या गावात मुलींसाठी शाळाच नाही, म्हणून मुलींसाठी आपण शाळा सुरू केली पाहिजे. हे माझं काम माझा सोपानच करू शकेल, त्याला शिक्षणाची लय आवड आहे.
होय होय आप्पा, काकांचं शिक्षणाबद्दलचं वेड पाहून आपण शाळा काढली पाहिजे असं मला सुद्धा अगदी मनापासून वाटतं. या आपल्या चव्हाण कुटुंबाकडून गावातल्या शाळेसाठी वाटेल ती मदत करू.
अव, शाळा भरवायची म्हटलं तर वर्ग खोल्या आल्या, कुठं भरवायची शाळा?
बघू, करू कुठेतरी व्यवस्था आणि जमलं तर आपल्या घरात भरू शाळा. पण मुली शिकल्या पाहिजेत. शिक्षणाच्या प्रकाशाने अज्ञानाचा अंधार दूर होईल आणि याच अंधारातून शिक्षणाच्या वाटेने सूर्यकिरण उदयास येईल. हे अंधाराचे जाळे नष्ट होतील आणि आकाश मोकळे होईल.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.
सोपान, इकडे ये. तुझ्या हाती मी एक काम सोपवतोय, ते काम तू पूर्णत्वाला घेऊन जा.
हो आप्पा, तुमचं हे काम मी नक्की पूर्ण करेल. तुम्ही पाहिलेलं शाळेचं स्वप्न मी नक्की पूर्ण करेल. माझ्यावर विश्वास ठेवा. माझे एक शिक्षण क्षेत्रातले मित्र आहेत, डॉक्टर सुधाकर राव जाधवर. त्यांचा शिक्षण क्षेत्रात खारीचा वाटा आहे. त्यांच्या मदतीनं मी शाळेची परवानगी घेतो आणि सुरू करू आपण शाळा तुमच्या आणि माईच्या नावाने.
अहो, एवढी काळजी करू नका. आप्पा माईंचं शाळेचं स्वप्न होईल की पूर्ण.
हो, त्याच काळजीत आहे मी.
तुमच्या या शैक्षणिक कार्यात माझा पण सहभाग असणार आहे.
शाळा सुरू करण्यासाठी अनेक अडचणी येत आहेत.
काकांनी आपल्या आप्पा माईंचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी अनेक अडचणींना सामोरे जाऊन शाळेची परवानगी मिळवली आणि त्यांच्या या शैक्षणिक कार्यात काकींचीही मोलाची साथ त्यांना लाभली.
माझ्या सजनाला कळू दे.
हाक दिल साद मला दे हो.
राजा ललकारी अशी दे.
हाक दिल साद मला दे हो.
राजा ललकारी अशी दे.
काही वर्षानंतर आप्पांना इसवी सन 1994 साली व एक वर्षांनी माईंना देवाज्ञा झाली व काका व त्यांच्या भावंडांवर दुःखाचा डोंगर कोसळला. गावात शाळा नसल्यामुळे मुले मुली शाळेपासून वंचित राहत असल्या कारणाने गावातील लोक चिंतेत होते. पण आप्पा व माईंच्या नावाने गावात शाळा सुरू होत आहे, यामुळे गावातील गावकऱ्यांच्या आनंदाला उधाण आले.
अरे लेका हो, काय करता इथं? तुम्हाला तर गावाची काही चिंताच नाही.
अरे कसली चिंता करायची, सगळं मस्त चाललंय की आपलं.
अरे माद्या, असं काय बोलतोयस खुळ्यागत? अरे यंदा पाऊस पडलाय का? अन पाऊस पडला नसल्यामुळं गुरांना चारा नाही, गुरांना चारा नाही आणि माणसांना पाणी प्यायला नाही.
वय वय, तो बी लय मोठा गंभीर प्रश्न आहे.
अरे चारा विना त्या विठ्ठलाच्या म्हशी मेल्या, बिचारा रड रड रडत होता. पाऊस पडला नाही तर काय खरं नाही गड्या आपलं.
होय होय, खरंय तुझं. अरे एकीकड पाऊस पडला नाही म्हणून वाईट बी वाटतंय आणि दुसरीकडे आनंद बी होतोय.
कसला आनंद र?
अरे लेका हो, तुम्हाला माहित नाही का, आपल्या गावात काकासाहेब चव्हाण शाळा काढतात म्हण.
अरे ही तर लय आनंदाची बाब आहे आणि आपली पोरं बाळ शिकून मोठी होतील.
शाळेची परवानगी व इतर सर्व शासकीय कामकाज पूर्ण करण्यासाठी काकांनी प्राचार्य डॉक्टर सुधाकरराव जाधवर सरांना भेटण्याचे ठरविले व पुढे शाळेचे कामकाज सुरू झाले.
नमस्कार सर, माझ्या आप्पा माईंचं स्वप्न होतं की आपल्या गावात शाळा सुरू झाली पाहिजे आणि गावातल्या गोरगरीब समाजातल्या सर्व वंचित घटकांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे. म्हणून तुमच्या सहकार्याने मला शाळा सुरू करायची आहे.
अरे वा, चांगली संकल्पना आहे. या पुण्याच्या कार्याला माझी मदत असणारच आहे. तुम्हाला वाटेल ती मदत मी करेल. सांगा काका, कधीपासून सुरू करायची शाळा?
अगदी उद्यापासूनच.
काका, कालचा भूतकाळ आणि उद्याचा भविष्यकाळ आपल्या मैत्रीचे धडे देतील.
पिघला दे जंजीरें बनाउन की शमशीरें, कर हर मैदान फतेह ओ बंदिया, कर हर मैदान फतेह.
घायल परिंदा है तू, दिखला दे जिंदा है तू, बाकी है तुझ में हौसला है.
तेरे जुनून के आगे अंबर पनाही मांगे, कर डाले तू जो फैसला.
रूठी तकदीरें तो क्या, टूटी शमशीरें तो क्या, टूटी.
सुरुवातीला फक्त 10 ते 15 मुलींना घेऊन काकांच्या राहत्या घरातच शाळा भरविली गेली व दांगट शाळेत कार्यरत असलेले खाडेसर यांना या शाळेची जबाबदारी सोपविण्यात आली. कालांतराने या छोट्याशा लावलेल्या रोपट्याचे रूपांतर एका मोठ्या वटवृक्षात झाले. गावातील होणारा विकास व शहरीकरणामुळे इंग्लिश मीडियम शाळेची आवश्यकता लक्षात घेता धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान या संस्थेचे अध्यक्ष श्री काकासाहेब चव्हाण यांच्या सूचनेने माध्यमिक विभागातील शिक्षकांनी नालंदा इंग्लिश मीडियम स्कूल या नव्याने सुरू होणाऱ्या इंग्लिश मीडियम शाळेसाठी गावात व परिसरात घरोघरी जाऊन प्रवेशासाठी सर्वे केला व पालकांनीही तेवढाच विश्वास काकांवर टाकला.
जुदा भीड़ से जुदा, भीड़ से जुदा.
कहने को जर्रा है तू, लोहे का छर्रा है तू, टूटी शमशीरों से ही ओ.
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
कर हर मैदान फतेह,
कर हर मैदान फतेह, कर हर मैदान फतेह रे बंदिया, हर मैदान फतेह.
तेरी कोशिशें ही कामयाब होगी, जब तेरी ये जिद आग होगी, फूक देंगी ना उम्मीदियां, ना उम्मीदियां, ना उम्मीदियां. पीछे पीछे रास्ते ये चल के, बाहों के निशानों में ढल के, ढूंढ लेंगे अपना आशियां, अपना आशियां, अपना आशियां.
लम्हों से आंख मिला के.
धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान ही संस्था आज 25व्या वर्षात पदार्पण करताना काकांचे मोठे बंधू दादासाहेब चव्हाण हे सर्व वैभव पाहून भावूक होतात. आज खऱ्या अर्थाने आप्पा माईंचे स्वप्न हे काकांनी आपल्या सर्व भावंडांच्या अण्णा, दादा, भाऊ, बापू यांच्या सहकार्याने पूर्ण केले. याकरिता चव्हाण कुटुंबातील सर्व महिला भगिनी, गावातील ग्रामस्थ, मित्र या साऱ्यांनी शाळा उघडण्यासाठी मोलाचे योगदान काकांना दिले. याचा आनंद आप्पा माईंना स्वर्गात होत असेल.
काका, आपल्या आप्पा माईंचं स्वप्न आज पूर्ण झालं बघा. छोट्याशा लावलेल्या रोपट्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर झालंय. ह्याचा लय आनंद होतोय मला काका. आप्पा माई लय आनंदी होतील.
असं काय बोलताय दादा, हे सर्व तुमच्यामुळं आणि आपल्या कुटुंबियामुळं शक्य झालं. तुम्ही साऱ्यांनी मला साथ दिली म्हणून हे सगळं शक्य झालं, नाहीतर मी एकटा काहीच करू शकलो नसतो.
आपल्या सोपान काकांनी व दादासाहेब चव्हाण व त्यांच्या सर्व चव्हाण कुटुंबांनी लय मोठा त्याग केला या शाळेसाठी. धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठान या नावानं गावातल्या कितीतरी मुलांना आपल्या पायावर उभं राहायचं बळ दिलंय. अहो, ह्या सोन्याच्या भावात विकल्या जाणाऱ्या जमिनीवर मोठ्या मोठ्या सोसायट्या न काढता इथं शाळा काढणं एवढ्या मोठ्या मनाचं आहे का कोण? आपले दादा म्हणू नका, काका म्हणू नका, काकी व चव्हाण कुटुंब या साऱ्यांनी लय मोठा त्याग केलाय. तेव्हा कुठे या मुलांना शिक्षण मिळतंय, म्हणून आपण त्यांचे आभार मानले पाहिजे.
ज्ञानाबरोबरच संस्काराची शिदोरी ही या शिक्षण संकुलात मिळते आणि काकासाहेब चव्हाणांचं अगदी बारीक लक्ष असतं या सगळ्या शाळांकडे. म्हणून तर आज गावातल्या पालकांनी एवढा मोठा विश्वास दाखवलाय आणि आज 5000 मुलं मुली या धायरेश्वर संकुलात शिक्षण घेत आहेत.
झाले मोकळे आकाश,
दरी खोऱ्यातून वाहे एक प्रकाश प्रकाश.
फिटे अंधाराचे जाळे, झाले मोकळे आकाश.